आता मी आल्या चोरी बघायला उडून गेली ते बघ.
चिवडी सगळी उडून गेली रे.
बघा
ते बघ आली आली आली, गेली
गेली गेली. ओय ओय ओय, कुठं चालल्यास?
गेली गेली. ओय ओय ओय,
ओय ओय, उडून कुठं चालल्यास? कोण आलं? उडून गेली. चला आपली, चला आपली.
उडून गेली. हम्म कुठे चला आपली.
अगं आई बघ मी काय घालून आल्या.
अयो कसलं भारी फिरतंय काय.
आता आपण हिरो करे.
हं
आई आई दिली ना दे.
अगं बाई, आता काही खरं नाही. आय, किती चिवताई आल्यात ग.
हो ती बघ, ती बघ, तुझ्या माग होती.
हम्म बघितलं की मी काय किती आले.
अगं ती बघ, ती का माग आले.
ए भरपूर आले दिसते तिथं ना.
तिथं बी आले ती.
हा किती आहेत हे बघ, हे बघ, गेली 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 गेली.
ती आहे ती. देवा.
देवा, I I, सगळ्या चिवताई चिवताई येत्या, लय चिवताई येत्या त्या ह्या टायमिंगला. गेल्या चिनू त्या लांब लांब पळत्यात. हम्म पकड ना, एवढ्या लांबचं कसं पकडशील तू? हा दिसतंय की काय मोबाईल मध्ये एवढं.
तिच्या अंगावर बसत्या आणि बघ ती बघ की.
हा पिल्लू आहे तिचं, पिल्लू.
हा पिल्लू आहे त्या.
हम्म
ही बाकी ही मम्मा आहे ना संधी ते ही बाळ आहे त्यांचं.
होय, तू बघितलंस ना काल पिल्लू होती ना तिच्या बरोबर.
हो
हम्म
ना काल ना कोंबडीच्या आईला ना हाताला काय तर चावलं होतं ग करता करता.
हम्म हम्म हं
किडा होता त्याच्या मकरीवाला, तेव्हा ना असंच केलं त्यानं.
हम्म होय,
लय लागलं. आता काय करायचं?
काय करायचं,
ती काय डकला ती बघ काय केलं त्यांनी त्या ही बघ.
मज्जा वाटते का? अगं बाई अगं बाई, अयो तू तू मॉडेलिंग करते ना.
तू ये की
ये कसं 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 चालत कशी होती तू? ए
मला बघायचं
नंतर जायचं तिकडं, तिकडं नाही जायचं बाई.
जायचं मला.
कसं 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 कशी चालत होती तू? ही काय इकडं माझ्याकडे ये ग. हा ये.
बस बस स्टॉप स्टॉप, रिटर्न रिटर्न.
Return.
ठीक आहे, पळायचं नुसतं.
Return.
ये बबड्या, चला या. चालत कशी होतीस? चालत ये, चालत. मग अशी कशी छान चालत होतीस. चालत चालत बबडी. हाय बाश, बाय बाय करा, चला.
नको.
ठीक आहे का? नाचती आनंद झालाय का तुला टेरेसवर आलो म्हणून?
हा.
मज्जा वाटते का?
आ.
हं.
मात्र माहिती तुरे इथं येता येता त्यो सल्ला लोळलाय.
होय, लोळ लावता ना, मळ लावता सगळा.
हो. आणि मग मातीला जात चालली, माती फरची झाला होता.
होय,
मजा आली बघून बघून.
बघून बघून मजा आली होय.
आणि ही बघ, मी मी तर तिथं लोळत्या का?
तू कशी लोळशील?
मी काय तो न दिसते का त्याला?
नाही बाई, तू टोन्या कशी दिसशील?
मी काय आजी रडते का?
टोन्या नावाचं काय आहे सांग की तुझ्या फ्रेंड्सना. मांजर आहे, कॅट आहे, कॅट.
हा,
हा.
म्हणजे मांजर.
हम्म.
मांजर ना फुलवाली मी आजीकडे येता येता ते ना आजीच पाहिजे ती माझी.
होय, मांजर ना.
हो, फुल फुलवाली दोन म्हणजे.
हो. <laughs>
आणि ना काल ना ते ना मला पाय कर, मी पाय धरला आणि मी आजीच पडली.
हम्म. होय.
हो.
हम्म, हम्म, हम्म. भरला का सगळं? लोळलीस का तू पण?
मग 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 ती असं झालं.
हम्म हम्म, हम्म, हम्म.
आणि मी ही बी घालून आले आणि ही बी.
सुंदरी सुंदरी वाला डान्स करून दाखव मला.
सुंदरी सुंदर, तुझं नाव काय हाय का?
हम्म, दुसरं कुठलं येतं आणखी?
थमन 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 चांदी ये माई मा.
हा, ठमक ठमक. हा, माझ्याकडे बघून बबड्या. हा.
अगं काकांना सांगितलंय तिकडं बघून, आता मी तिकडं बघून करते.
हम्म.
हे बघ, इथं काढून काढलं ना, मग ती मग मग ती चांगलं दिसत नाही.
होय, काढायचं नसतं, मग तो खराब होऊन जाईल ड्रेस. हम्म.
ही बघ, आणि ती ही हाय दोस्त, आता इथं कपडे चालले ती.
हम्म.
आता आपण तोंडा तुला काही आपण
बाय बाय करा.
नको.
मस्त व्हिडिओ करू नंतर एक. आता बाय करा फ्रेंड्स ना तुझ्या.
मोठा जोरात आहे.
हम्म, आधी बाय बाय कर, मग करणार.
Bye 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 bye.
Bye bye.
आता करू. आय दोस्त.